नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट. या 3 कारणामुळे सोयाबीन बाजारभाव तेजीत येणार, सोयाबीन बाजारभाव वाढणार. काय आहे महत्त्वाची 3 कारणे, कशामुळे जानेवारीमध्ये सोयाबीन बाजारभाव वाढला आहे? महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचे 3 कारणे आपण बघणार आहोत. सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला काय आहे, मागणी पुरवठा, प्लांटकडून खरेदी, बियाणे कंपनी खरेदी, या 3 महत्त्वाच्या कारणांविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर्वात पहिला जी प्लांटकडून खरेदी, प्लांटकडून म्हणजे काय, जे सोयाबीन तेल उत्पादक कंपनी आहे यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी सुरुवात केली आहे. दुसरं आणि अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे बियाणे कंपन्या. महाराष्ट्राचा विचार करता भौगोलिकदृष्ट्या 30 ते 40% खरीपामध्ये सोयाबीन असते. आता ह्या बियाणे कंपन्यांना सुद्धा जाणवलं आहे की भविष्यात सोयाबीनचे बाजारभाव वाढणार आहे, त्यामुळे ते सावध होऊन जानेवारी महिन्यामध्ये सर्वांनी टार्गेट करून सोयाबीन खरेदीला सुरुवात केली आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे नाफेड अंतर्गत स्टॉक खरेदी करायला सुद्धा सरकारने परवानगी दिली आहे. त्यामुळे नाफेडच्या खरेदी केंद्रांमार्फत सुद्धा जवळजवळ 1500 केंद्रांमधून खरेदी सुरू व्हायला लागली. या 2 ते 3 कारणांमुळे जानेवारीमध्ये अचानक सोयाबीन 500-600 रुपयांनी भडकलेले आहे. जी सोयाबीन 4000 ते 46 रुपये होते सरासरी ॲव्हरेज महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, उमरेड असेल, चिखली असेल, लातूर असेल, जालना असेल, 50 रुपयाचा आकडा सर्व ठिकाणी सरासरी सोयाबीनने पार केला आहे. यात पहिले 3 कारण अतिशय महत्त्वाचे सांगितले आपण. मागणी पुरवठा, मागणी कमी झालेली आहे, मागणी वाढलेली आहे, पुरवठा कमी झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे सोयाबीन जी काही बियाणे कंपनी आहे यांनी आता खरेदी सुरू केली आहे, प्लांटकडून खरेदी केली जात आहे. त्यातल्या त्यात निर्यात आयात धोरणामध्ये सुद्धा बदल झाल्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव तेजीत आले. हमीभावाचा दराचा विचार जर केला तर हमीभावाच्या आकड्यापेक्षा पार सोयाबीन सध्या गेलेले आहे. हायेस्ट बाजारभाव जालना असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, लातूर असेल, वाशिम असेल. वाशिममध्ये 60-65 रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या बियाणे कंपन्यांकडून खरेदी झाल्यामुळे 60-65चा बाजारभाव त्या ठिकाणी टिकून आहे. आता या बियाणे कंपन्या किती खरेदी करणार आणि प्लांट किती खरेदी करणार हे आता बघणं गरजेचं आहे. आपण जर महाराष्ट्राचा विचार जर केला तर जवळजवळ हेक्टरीप्रमाणे 70 किलो जे काही सोयाबीन आपल्याला प्रत्येक हेक्टरी लागत असते. परंतु आता जर आपण बघितलं तर किती सोयाबीन आता आपल्याला महाराष्ट्राला या सीझनला लागणार आहे. या कंपन्यांच्या दिलेल्या आकडेवारीनुसार 2025 सीझनमध्ये 46 लाख हेक्टरवरती सोयाबीनची जी काही लागवड आहे ती केली जात होती. यामध्ये दर प्रति हेक्टर 75 रुपयाची आवश्यकता जर धरली आपण तर 34 कोटी 34.5 लाख क्विंटल एवढी बियाण्यांची आवश्यकता आहे. म्हणजेच 3.45 लाख टन सोयाबीनचे बियाणं या सीझनला लागणार आहे. याच्यामध्ये जर आपण 10% वाढ केली तर साधारणतः 4 लाख टन सोयाबीन इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागणार आहे. कारण का आपण जर बघितलं तर दरवर्षी थोडंफार प्रमाणामध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर बियाण्यांमध्ये वाढ करावी लागते. जर मागच्या आकडेवारीप्रमाणे जर बघितलं तर आता एवढं बियाणं खरेदी करणं कंपन्यांना गरजेचं आहे. जर महाराष्ट्रातून यातला 70% जरी खरेदी आपण धरली तरी आपल्याला जवळजवळ 2 लाख टन ही खरेदी आपल्याला घ्यावी लागणार आहे. मग अशा परिस्थितीत आता या बियाणे कंपन्या किती खरेदी करणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. बियाणे कंपन्यांनी आत्ताच्या दिलेल्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 10% सुद्धा सोयाबीन खरेदी केलेली आहे. महाराष्ट्रात सोडून जे काही महत्त्वाचे सोयाबीन खरेदीचे केंद्र आहे यामध्ये एमपीचा समावेश होतो. एमपीमध्ये सुद्धा सोयाबीन तडकलेली आहे. त्या ठिकाणी भावांतर योजना चालू झालेली आहे. भावांतर योजना चालू झाल्यामध्ये त्या ठिकाणी सोयाबीन 50चा आकडा 2 महिन्यापूर्वीच पार केलेला आहे. त्या ठिकाणी सोयाबीनचा हायेस्ट रेट 60 रुपये आहे. आता इथून पुढे महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव कसे बदलणार हे गरजेचं आहे. बियाणे कंपन्या जेवढे जास्त खरेदी करणार, बियाणे कंपन्यांना सुद्धा कुठेतरी भीती आहे की भविष्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव मार्च एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात तडकणार आहे. यामुळे व्यापारी वर्गसुद्धा जागरूक झाला आहे. व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात खरेदी करायला सुरुवात केली आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा आता माल स्टॉक करून ठेवून थोडासा वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. कारण का पावसाळ्यापेक्षा आता 500-600 रुपयाचा दर वाढलेला आहे. आता पाऊस थोडासा येण्याची शक्यता कमी आहे, त्यामुळे साठवणूक भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांनी केलेली आहे. इथून पुढे आता सोयाबीनचा दर कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. कारण का यावर्षी अतिवृष्टी असेल, मागणी पुरवठा असेल, बियाणे कंपन्यांची खरेदी असेल, प्लांटकडून खरेदी असेल, या सर्वाचा विचार करता आत्ता सोयाबीनचे दर 52-55 रुपये ॲव्हरेज बाजारभाव काही मार्केटमध्ये जायला सुरुवात होत आहे. इथून पुढच्या बाजारभावाची अपडेट अशी आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 50 ते 60 रुपये सरासरी सोयाबीन बाजारभाव असणार आहे. एप्रिल मे मध्ये आपल्याला 60-70चा आकडा सुद्धा ठराविक मार्केटमध्ये पार केल्याचा दिसणार आहे. सध्या वाशिममध्ये जे मार्केट फुगलेलं आहे याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी ठराविक असलेलं बियाण्यांची जी काही कंपनी आहे या जास्त प्रमाणात काही दर देऊन खरेदी करत आहे, कारण त्या ठिकाणी ठराविक कंपनीचं बियाणं आहे. मग आता इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये जे 3 घटक आपण सांगितले, प्लांटकडून केलेली खरेदी, दुसरं म्हणजे बियाण्यांकडून कंपन्यांकडून केलेली खरेदी आणि तिसरं अतिशय महत्त्वाचं नाफेड. नाफेडने सध्या थोडासा शांत भूमिका घेतलेली आहे, कारण एवढ्या दरामध्ये नाफेडला सोयाबीन खरेदी करणं परवडणार नाही. कारण का हमी भाव जो आहे 5300 या दरात नाफेड पुढच्या महिन्यामध्ये खरेदी करणार आहे. परंतु त्याआधी व्यापारी वर्गाने नाफेडचा आकडा क्रॉस करून जेणेकरून शेतकरी जास्तीत जास्त व्यापाऱ्यांना खरेदी सोयाबीन विक्री करतील. त्यामुळे इथून पुढचा काळ आता सोयाबीनला कसोटीचा काळ असणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन असेल त्यांनी जर सोयाबीन 1 महिना सांभाळली तर आपल्याला 20 ते 30% प्रॉफिट शक्य आहे. इथून पुढच्या काळामध्ये सोयाबीनचे दर 100% वाढणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट, सोयाबीनचे लेटेस्ट बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव वाशीम, सोयाबीन बाजारभाव लातूर, मलकापूर, सर्व अपडेट्स एका क्लिकवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.